एक पूर्णांक एकवीस लाख हेक्टर शेती ओलिताखाली आणण्यासाठी टेंभूला हवेत अजून चार हजार कोटी. मागील वर्षी मंजूर झालेल्या तिसऱ्या सुधारित प्रकल्प अहवालानुसार टेंभू योजना सात हजार तीनशे सत्तर कोटींवर गेली आहे, तर ऐंशी हजार हेक्टरवरून एक लाख वीस हजार हेक्टर लाभक्षेत्र झालेलं आहे. या योजनेवर आतापर्यंत तीन हजार पाचशे कोटींचा निधी खर्च झाला आहे. तृतीय प्रकल्प अहवालानुसार योजना पूर्णत्वासाठी अजून तीन हजार आठशे सत्तर कोटींची गरज आहे. दरम्यान आतापर्यंत मूळ योजनेचे काम जवळपास पूर्ण झालेले असून या योजनेअंतर्गत सत्तर हजार हेक्टर लाभक्षेत्र ओलिताखाली आलेलं आहे. या योजनेला कृष्णा नदीतून बावीस पूर्णांक नव्वद टी एम सी पाणी उचलण्याची मंजुरी होती आणि आता यामध्ये आणखीन आठ टी एम सी वाढ झालेली आहे. तीस टी एम सीची मंजुरी मिळाली आहे. दुसऱ्या सुधारित प्रकल्प अहवालानुसार सातारा, SANGLI, सोलापूर अशा तीन जिल्ह्यातील सात तालुक्यातील एकवीस गावातील ऐंशी हजार हेक्टर लाभक्षेत्राला पाणी देणारी ही योजना होती. मात्र आता तिसऱ्या विस्तारित सुधारित प्रकल्प अहवालानुसार दहा तालुक्यातील तीनशे चौतीस गावातील एक लाख एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर लाभक्षेत्राला पाणी मिळणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरू असलेली कामे तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर दुसऱ्या सुधारित प्रकल्प मान्यतेनुसार जवळपास पूर्ण झाली आहेत. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.